नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 20 जुलै भागामध्ये अर्जुन घरी येतो आणि म्हणतो, आप्पे आत्ता बोलूया का? आप्पी म्हणते, नको अर्जुन. तो म्हणतो, का? ती डोळ्यांनी खुणवते. अर्जुन म्हणतो, अगं असं काय करते? आप्पी म्हणते, मठ्ठ आहेस तू, आणि जायला लागते. अर्जुन तिला पकडतो आणि ओढत म्हणतो, मी नाही मठ्ठ. आप्पी हळूच म्हणते, अमोल. तो म्हणतो, कुठे आहे अमोल? अमोल म्हणतो, बाबा मी इथे आहे. आता अर्जुनला काय करावं तेच कळत नाही. तो डोक्याला हात लावतो. अमोल म्हणतो, बाबा मी चित्र काढतोय आणि हे चित्र मी सगळ्यांना दाखवणार. अर्जुन म्हणतो, चला चला सगळ्यांना दाखवूया. अमोल म्हणतो, बाबा मा तुमचं बोलून झालंय ना पण? आपी म्हणते, अमोल तू खूप आगाव झालास हा. जेवणासाठी सगळे अमोलची वाट बघत असतात. मोना म्हणते, घ्या ना आता जेवून. कदम म्हणतात, सकाळी पण अमोलसोबत जेवायला नाही मिळालं म्हणून म्हटलं आत्ता जेवावं. रुपाली म्हणते, अहो मामनजी तो कसला जेवतोय, मगाशी अपर्णाने त्याला थोडंसं खायला घातलं. कदम म्हणतात, हो का, मग चला आपण जेवूया. तेवढ्यात अमोल ओरडतो, थांबा थांबा. त्याच्यामागे आपी आणि अर्जुन पण येतात. अमोल म्हणतो, हे बघा. सगळे त्याचं चित्र बघतात आणि चकित होतात. मोना म्हणते, छोटे सरकार पण हे काय आहे? अमोल म्हणतो, मोमो तुला सगळं सांगावं लागतंय. अगं हे चित्र माझ्या पहिल्या वाढदिवसाचं आहे. बरं चला आता सगळ्यांनी डोळे झाका. सगळे ओरडतात, झाकले डोळे. अमोल म्हणतो, माझ्या वाढदिवसाला कोण कोण आलं बाबा तुम्ही सांगा. आता अर्जुन सगळ्यांची आठवण काढतो. अमोल म्हणतो, आजोबा आणि बापू तुम्ही सगळ्या गावासाठी स्वयंपाक केला. कदम म्हणतात, हो आज सगळ्यांनाच जेवायला, आज कुणाच्याही घरची चूल पेटणार नाही. अमोल म्हणतो, मामा डीजे. दिप्या म्हणतो, हे डिचंग डिचंग डान्स करायला लागतो. अमोल म्हणतो, काका तू सजावट बघतोय, आता मी केक कापायला येतो. माझ्याबरोबर मा बाबा काका काकी. आता मी केक कापला आणि काका आणि काकीनी मला भरवला. मोना म्हणते, छोटे सरकार काका काकी का? अमोल म्हणतो, मोमो ते मला मुलगा मानतात ना. हे बोलल्यानंतर रुपालीला रडू यायला लागतं. अमोल म्हणतो, टाळ्या. आता सगळेच टाळ्या वाजवायला लागतात, पण रुपाली मात्र रडायला लागते. कदम म्हणतात, अशा रीतीने आपल्या अमोलचा बड्डे साजरा झाला. स्वप्नील म्हणतो, बाळा तुझा बड्डे आम्ही थाटाने साजरा केला असता, पण हे सगळं तू का केलं? अमोल म्हणतो, काकीचा माझ्या मावर राग आहे म्हणून. आता मात्र रुपालीला खूप लाज वाटते. अमोल म्हणतो, असे 7 वर्ष मी तुम्हाला दाखवणार आहे. कदम म्हणतात, अमोल बाळा तुला कुणाचीही नजर नको लागायला. ते नजर काढत म्हणतात, माझीसुद्धा. अर्जा याच्यासाठी ना मी तुमचं आयुष्यभर आभारी राहील.
अर्जुन म्हणतो, कदम, ह्यामध्ये मी काय बोलू ना तेच मला कळत नाही. जे काय ना ते हिचं. आणि आप्पीकडे बोट करतो. अमोल म्हणतो, आजोबा, मला कुणाचीही नजर लागणार नाही. दीप्या म्हणतो, भांजे, असं वाटलं खरंच बड्डे साजरा केला. मोना मनात म्हणते, हे काय केलं छोटे सरकारांनी, मला सगळा डाव हातातून निसटताना दिसतोय. आप्पी म्हणते, अमोल, तू सकाळपासून जेवला नाही, पण आता तू जे काय सांगितलं ना त्याने आमच्या सगळ्यांचं पोट भरलं. अर्जुन म्हणतो, जेवला नाही? आप्पी म्हणते, नाही अरे, तो खूप हट्टी आहे. अर्जुन हळूच म्हणतो, आईवर गेला. आता सगळेच हसायला लागतात. अमोल म्हणतो, काकी, सगळं नीट होईल, पण तू मावारचा राग सोड ना. अर्जुन म्हणतो, तू अजिबात काळजी करू नको, इथून पुढे तुझ्या माला कुणी काहीच आणि कधीच बोलणार नाही. आता मात्र अमोल मोठ्याने ओरडायला लागतो, हे ईस्ट वेस्ट आणि मी सगळ्यात बेस्ट. पण रुपालीचं मात्र खूप जळफळाट होतो. ती मोबाईलकडे बघते, तिला फोन येत असतो. ती आता बाजूला निघून जाते. अर्जुन म्हणतो, बरं आता जेवायचं का? इकडे आर्याची आई बॅग भरत असते. तेवढ्यात आर्या येते आणि म्हणते, आई कुठे निघालीस? तिची आई म्हणते, अगं गावाकडे मामाचे शेतीवरून भांडण झाले आणि त्यामुळे त्याला मायनर अटॅक आला. मी जरा जाऊन बघते त्याची तब्येत कशी आहे. आर्या म्हणते, चल मी तुला स्टँडवर सोडते. तिची आई म्हणते, नको, मी रिक्षा बोलवली आहे. पण आर्या, तुला जे काय सांगितलं ना तू अर्जुनसमोर वाग. तू किती प्रेमळ आहे, त्याची किती काळजी घेते हे त्याला दाखव, म्हणजे त्याला पण तुझी काळजी वाटणार. आर्या मनात म्हणते, त्याला फक्त अपर्णाची काळजी आहे. तिची आई म्हणते, अगं कसल्या विचारात पडली? ती म्हणते, काहीच नाही आई. ती म्हणते, ठीक आहे, मी निघते आता. ती गेल्यानंतर आर्या रुपालीला फोन करते आणि म्हणते, जाऊ बाई, काय चाललंय तिकडे? अप्पी आणि अर्जुन एकमेकापासून लांब तर आहे ना? रुपाली म्हणते, आर्या, ती म्हणते, जाऊबाई, त्या डेटपासून ना मला खूप टेन्शन आलं आहे. तुम्ही त्या दोघांना एकमेकापासून लांब ठेवा. रुपाली म्हणते, हां. आर्या म्हणते, जाऊबाई तिकडे काही झालं आहे का? रुपाली म्हणते, आर्या तुला काय सांगू आता, अगं आम्ही किती प्रयत्न केले ना, अमोलच्या निरागससमोर आम्हाला मातीच खावी लागती. आर्या म्हणते, म्हणजे? रुपाली म्हणते, तू इथे असती ना तुला कळालं असतं. आर्या म्हणते, जाऊबाई अहो हे काय बोलताय, तुमच्या जीवावर मी इकडं निश्चिंत आहे. रुपाली म्हणते, हां करते मी प्रयत्न. ती म्हणते, जाऊबाई तुम्ही एकच करा, त्या दोघांना अजिबात एकत्र येऊ देऊ नका. रुपाली म्हणते, ठेव आता फोन. कॉलेजची मुलं ट्रेकिंगला जातात आणि गडावर अडकतात. त्यांना आता खाण्यासाठी काही नसतं आणि पिण्यासाठी पाणी पण नसतं.
ते आता पुण्याच्या हेल्पलाईनला फोन करतात. तिकडनं आवाज येतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि तिथेच थांबा, अजिबात हलू नका. एक मुलगा म्हणतो, आपल्याला मदत मिळाली. आपी देवाला दिवा लावत असते, तेवढ्यात अर्जुन येतो. ती बघते, तो जायला लागतो. ती म्हणते, अर्जुन. तो म्हणतो, आप्पे तुला माझ्यामुळे लय सहन करावं लागतं, त्याबद्दल सॉरी. आपी म्हणते, कशाला सॉरी म्हणतो? तो म्हणतो, नाही गं, तू सगळ्यांना लय भारी सांभाळते. नाही म्हणजे अमोलला ज्या पद्धतीने सांभाळलं वाढवलं त्याबद्दल तुला आयुष्यभर thank you म्हणणार. ह्या वहिनी पण ना काय कशा वागायला लागल्यात, यामध्ये तू स्वतःला लय भारी शांत ठेवते. आपी म्हणते, अर्जुन अमोलला सगळीच माणसं हवी आहेत आणि सगळी आपलीच माणसं आहेत ना. अर्जुन म्हणतो, प्रत्येक वेळेस तू फक्त अमोलचा विचार करते. मी चांगला बाप कधी होणार आहे काय माहिती, मला डाऊटच आहे. आपी म्हणते, अर्जुन असं का म्हणतो तू? तो म्हणतो, नाही गं आप्पे, आजपर्यंत जीवाचं रान करून आई आणि बाप ह्या दोन्ही भूमिका तू त्याच्यासाठी पार पाडल्या. ती म्हणते, अर्जुन तो तुझ्यासोबत असला ना खूप आनंदित असतो, हे तुला पण माहिती आहे. तो म्हणतो, आप्पे अमोलच्या प्रत्येक गोष्टीसाठी thank you, खरंच खूप thank you. ती बघायला लागते. तो म्हणतो, आप्पे, आणि तिचा हात पकडायला लागतो. तेवढ्यात आप्पीला फोन येतो. ती म्हणते, अर्जुन एक मिनटं हा गायतोंडे, हो हो मी लगेच पोचते. ती म्हणते, अर्जुन इमर्जन्सी आहे. तो म्हणतो, हो हो काही लागलं ना मला सांग. पण तो विचार करतो आणि बाहेरून म्हणतो, आप्पे मी पण येतो. दीप्या म्हणतो, एवढ्या रात्री कुठं चालला? आप्पी म्हणते, अरे गडावर काही मुलं अडकलीत. तेवढ्यात रुपाली येते आणि म्हणते, भाऊजी आणि अपर्णा ह्यावेळेस कुठे निघालात? आप्पी सांगते. अमोल म्हणतो, मा आणि बाबा तुम्ही जा, त्यांना काहीच नको व्हायला. आप्पी म्हणते, अरे त्यांना काहीच नाही होणार. ते निघून जातात. रुपाली म्हणते, या दोघांचं ना एकटं राहणं वाढतच चाललंय, काही केलं नाही ना अपर्णा आणि भाऊजी पुन्हा जवळ येतील. काय करू काय करू विचार करते आणि फोन करते. तुम्हाला काय वाटतं, ही आता सगळ्यांना अडचणीत टाकेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.